Side please.
चलो भाई, बैठते हैं अभी खाने के लिए अच्छे से.
वाह, व्हेरी डेंजरस.
वाह वाह वाह.
ए, तुम्ही तिकडे बसा.
हड्या हड्या हड्या, हावरटपणा करायला लागलाय, हावरटपणा. ह्याच्यासारखे हावरटपणा कुठेच भेटणार नाही.
दरंगी दिगी मुंह पे है इसके. रुला दिया भाई इसने तो.
अभी आंसू आएंगे.
असली आंसू है, नकली नहीं है. गाइस, आ जाओ आप खाने को. चला गाईज, आता आम्ही सुरुवात करतो. हॅलो गाईज, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आमचा प्लॅन असा आहे की आज आपण आलेलो आहे डोंगरात मॅगी बनवण्यासाठी. तर फटाफट आपण लोकेशन शोधूया आपल्यासाठी एखाद चांगलं आणि सुरुवात करूया आपल्या व्हिडिओसाठी. गाईज, तर बघू शकता, ब्लॅक ब्युटी दिसलेली आहे आपल्याला. या रे, आजाव आजाव. आपल्याला ते समोरच्या डोंगरावर जायचं आहे. बघूया, खूप दमलो आहे आम्ही चढून चढून. बहुत ऊंचा डोंगर है, देख सकते हो आप. चरने के लिए आए हैं गाय, भैंस है भैंस.
क्यों भाग रहे हो? हम तुमको फेमस कर देंगे.
चलो भाई, अभी हमारी मंजिल दूर है, हमें चढ़ना है, चलो. तर फायनली आपण पोहोचलो आहेत आपल्या लोकेशनला. तर पटापट आता चूल बनवण्याची व्यवस्था करूया आपण आणि चालू करूया. खूप दमलो पण, हे बघा ओलं झालं. तुझं ओलं झालं का शर्ट?
हो, हे बघा.
हाप लागली खूप. तर चला आता बघूया आपण दगड वगैरे शोधूया छोटे छोटे आणि मग सुरुवात करू आपण. तर बघू शकता, हा आपलं लोकेशन आहे. आपण उंचावर पोचलो आहेत. तर आता आपण बघूया कुठे चूल बनवता येईल आपल्याला, कारण की वारा पण खूप असतो, आग पेटणं मुश्किल होईल. तर चला पटापट दगड वगैरे शोधूया आणि सुरुवात करूया आपण. सुरुवात करायची ना?
हा, सुरुवात करू.
ओके, चला. ए चला रे, उठा.
इसकी चप्पल अटक गई उधर.
आपण दगड शोधून काढले आहेत, आपल्याला मिळालेले आहेत दगड. बघू शकता, एवढ्याच आपल्याला दगड पाहिजे होते, म्हणजे एवढ्याच साईजचे. तर चला आता पटापट चूल वगैरे बनवून घेऊया आणि सुरुवात करूया आपण. करायची ना?
हा, सुरुवात करू.
तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा. चला तर पटापट आता चूल बनवून घेऊया आपण. पहिले आपलं कचरा काढायला लागेल हे थोडं थोडं काढून घ्या रे.
फायनली आपली चूल बनवून रेडी झालेली आहे. चला पटापट टोप वगैरे ठेवूया. एकदाची आग पेटू दे आपली, मेन आहे आग पेटवणं. घे लावून घे पटापट पुढे. पहिला हे ग्लास टाकतं का? ग्लास होती बघ ती पिशवीत. गोटू आण रे. कागद टाक पहिला, म्हणजे आग पेटली पाहिजे लवकर. तर बघूया आता आग पेटते का. माचीस पण आपल्याकडे आहे, पण काड्या कमी आहेत. पेटेल ना रे?
पेटे पेटे.
बस ना खाली बस, म्हणजे वारा येते जाम.
पॅक केलं.
पॅक करू म्हणजे हवा नाही लागली पाहिजे असं. पहिले ह्याच्याच पेटली तर बरं होईल. तर फायनली आपली आग पेटलेली आहे. तर आता पटापट आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. खूप मजा आली कारण की आग पेटलेली आहे आमची.
मजा आली, आग पेटली.
तर तुम्हाला पण मजा येईल, बघतच राहा तुम्ही पण. चला हे टोप ठेवून घ्या पटापट.
ए, टोप ठेव.
टोप ठेव, नाही तर ही पण आग भिजली तर खपलं आपलं. थोडा वेळ पेटू द्या, म्हणजे टोप गरम होऊ द्या. पहा पाणी घे रे. थांब, पाणी नको टाकू सध्या, कारण की अजून आपल्याला कांदा आणि टॅमॅटो फ्राय करायचा आहे. जोपर्यंत आपलं टोप गरम होते तोपर्यंत आपण कांदा आणि टॅमॅटो वगैरे कापून घेऊया. सोकल कांदा दे, मी टॅमॅटो कापी दे.
लवकर कापून घे.
गाईस तर बारीक बारीक कापून घेऊया आपण टॅमॅटो. रुला दिया भाई इसने तो.
अभी आंसू आएंगे.
असली आसू है, नकली नाही है. गाईस तर मजा येते असं काही करायला. तुम्हाला पण येते का नक्की सांगा. तुला येते का? येते ना?
मला जाम
गाईस तर आपलं कापून वगैरे झालेलं आहे. आता चला आपण रेसिपीकडे जाऊया पटापट. पडा एक खा लेता हूँ मैं थोडा. चलो बढ़ते आगे.
मस्त. एक मिरची राहिली रे.
बरोबर कुठे? तर आपलं टोप जे आहे ते गरम झालेलं आहे. आता आपण तेल टाकून घेऊया. हा ताप आहे, बहुत ताप आहे, अच्छे से अच्छे से ताप आहे.
आ, ये. मस्त.
तर चला बघू शकता आवाज, इकडे या, आवाज दाखवायला जवळ या टोपाकडे. आता बघा आवाज, आवाज बघा, आवाज, आवाजचा पैसा हे बघा. हा सध्या बस, अरे मान दाखव ना. सध्या एवढंच तेल टाकून घेऊया, आपल्याला पण अंदाज मिळत नाही म्हणून मग लागलं तर टाकूया नंतर आपण.
तर चला, आपलं जे मटेरियल आहे ते टाकून घेऊया तेलामध्ये. दूर पला, मग अंगावर उडलं तर सांगताना येत. टूप.
भाग्या भाग्या भाई, चमच ले लो हथियार,
भाई बहुत ये चम्मच, हथियार हथियार अच्छे से मिला देता हूँ.
क्योंकि खाने में स्वाद आहे.
हा, तर फायनली आपला कांदा टोमॅटो शिजून झालेला आहे. तर आता आपण मॅगी बनवण्याकडे जाऊया. बघू शकता तुम्ही, पूर्ण शिजलेला आहे आपला कांदा आणि टोमॅटो. तर आपले कुक रोहन, तुम्ही काय बोलू शकता?
आता काय बोलू, थोड्या वेळाने याच्यात पाणी टाकून मॅगी फाडून टाकून देऊ याच्यात मस्त.
बनवूया आपण. ओके, आणि मग आपण पण फाडून काढूया मॅगी.
सर्व.
तर तुम्ही काय बोलू शकता छोटू मोटू?
मस्त व्हायला पाहिजे.
अच्छा, हाँ हाँ हाँ, ओके ओके.
एकदम खावायला पण वाटलं पाहिजे. आणि तुम्ही लाईक करा.
लाइक करा रे भाई लोग, जो देख रहा है वो लाइक करो, फॉलो भी करो, मतलब सब्सक्राइब करो, हमें भी अच्छा लगेगा आप लोग हमें सपोर्ट करोगे तो. क्यों रोहन, बराबर बोला ना?
बराबर बोला. और ऐसी आपको वीडियो देखने के लिए मिल सकती है.
हाँ, देखने को मतलब सब टाइप के हम बनाते हैं भाई. देख सकते हो हमारे गांव का नजारा, एक नंबर है. तर चला पटापट मॅगी वगैरे फाडून घेऊया आपण.
रेस्टॉरंट में
घरे थोडा
कसा फोडताय ते.
चावशी भाई, चावशी खाएंगे आज मॅगी भाई. आता जराशी जशी येते 5 रुपयाला, पहिला जास्त जशी यायची. बघा इथून पण कोणीतरी खाले, अर्धी खालेली आहे ही. हा,
3 रुपयाची वाटते, 3 रुपयाची.
5 रुपयाची नाही वाटत, पण चला आता काय घेतले तर. ए इकडे जमा करा, ठेव खालीच.
बघा मस्तपैकी.
चार ठेव हे तुकडे,
मस्त.
बंद कर कुठं. तर चला ही आता कागद जे आहे ते आपल्याला आग पेटवण्यासाठी कामं येतील. घ्या रे रोहन, लावून घे पटापट सर्व, जेणेकरून चांगली आग पेटेल असं.
थांब थांब, पहिला टाका. दे.
चला आता आपल्या पाण्याला पण थोडा उकला आलेला आहे, टाकून घेऊया आपण. ते पण घे रे प्रतीक, टाक हे. थोडा पाणी टाकायला लागेल असं वाटते. तो घे रे मसाला, घे ना मसाला वगैरे, तो त्याच्यात आहे बघ थोडा. टाकून घे,
मसाला
टाक. पाणी बरोबर आहे ना रोहन?
हम्म.
पाणी बरोबर वाटते ना? ते टाकायला पाहिजे थोडा. टाक पाणी थोडा, घे थोडं टाकून घे पाणी.
बरोबर.
सुकवायची आहे ना.
नाही पण शिजायला पाणी लागेल ना थोडा भाई, थोडंच टाक.
बस बस बस.
मसाला टाकून घ्या. घरचा, बाहेरचा, कोणचा?
सर्व टाकू. कर बंद कर.
सगळं टाकून घेऊ.
चला तर आपण आता मॅगी मसाला टाकून घेऊया.
मसाला.
आता ह्या लोकांनी मसाला टाकून घेतला, मॅगी मसाला. आता माझं काम ढकलंय, ढाकलं.
हा, ओके ओके. ढवलून घेऊया, ढवलून.
<laughs> ढकलून घेऊया.
ढाकलायचं काम आहे याचं.
समजून घ्या तुम्ही आता. काय आता.
हा, ओके. नवीन आहे, नवीन आहे मेंबर आपला.
हा, भाई जुना आहे.
जुना आहे पण हा चालेल चालेल, जुनाच आहे. अरे तर मॅगी आपली शिजत आहे, थोडी बाकी आहे शिजायची. शिजली का मग आपण खाऊ. तुम्ही पण खावायला घ्या, म्हणजे तुम्हाला पाठवून देऊ आम्ही. पाठवून द्यायची ना रे यांना?
हा, उरली तर देतील आम्ही.
हा, उरली तर तुम्हाला नक्की देतील. अरे दुरून.
कारण की आमच्या दोन इकडे बसलेत ना, हावरट हावरट आहेत पके.
हा, हे बघा, एक नंबर. अरे टोप पण खातील हे दोघे.
अख्खे तो बघा, हसतात बघ, मुस्कुराट देखो, मुस्कुराट देखो कैसे.
असं ये देखो, हा ये देखो, चेहरे पे देखो दरिंदगी है.
बहुत दोनों पे, दोनों पे, दोनों पे.
गाईज मत अरे मटक गया मैं. काय सांगत होतो विसरलो. हा निसर्ग बघू शकता तुम्ही आमच्या इकडचा, एक नंबर. बघू शकता किती भारी भारी डोंगर आहेत आमच्याकडे. कोणाला फिरायला यायचं असेल ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण येऊया.
वो देखो.
सर्व.
हा नाही, घ्यायला नाही येणार, हे दोघे येतील, आम्ही नाही येणार कारण की आम्हाला काम आहेत.
तुम्हाला घ्यायला पण येतो.
हे घाटोल रे भाई, नाहीतर लागेल खाली.
Wow, very dangerous miracle.
miracle
खाने में इतना मजा आएगा ना, हाथ चट जाओगे, पूरा हाथ चट जाओगे.
पुरा पतेला खा जाओगे.
हाँ, खत्म हो गया फिर भी मांगेंगे एक बार और.
गाय सर आपली झालेली आहे मॅगी. आता आता आपण 2 मिनिटात उतरवून घेऊया. असं बोलतात मॅगी 2 मिनिटात होते, पण असं कधीच झालं नाही की 2 मिनिटात मॅगी झालेली आहे.
एरोटाईज मध्ये पैसे कमवायचे काम करतात सर्व.
हा, आम्हाला 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत असं वाटते मॅगी बनवण्यासाठी, आणि हे फसवतात आपल्याला की 2 मिनिटात होते. भाई झाली का रे 2 मिनिटात?
नाही भाई,
काय रे झाली का?
नाही.
नाही ना? हा, मग कोण बोललं 2 मिनिटात होते? केस करायला लागेल यांच्यावर, 2 मिनिटात नाही होत.
दरिंदगी.
गाईस तर आपली मॅगी झालेली आहे, आता उतरवून घेऊया मस्तपैकी आणि मस्तपैकी खाऊया.
उतरवू कुठे ठेवू?
हा उतरव, ठेव माझ्या डोक्यावर.
इकडे ठेवा ना, इकडे. तुम्हाला दिखत नाही का?
गाईस बघू शकता कशी झाली, तशी चांगली
एवढी जागा आहे.
वाव,
झाली आहे, म्हणजे डोंगरातील एक्सपिरियन्स.
मी सांगत आहे.
म्हणजे अशी गोष्ट करण्यासाठी मजा येते, दुसरं काही नाही. आपण घरी पण करून खाऊ शकतो, पण घरी खाण्यात जी मजा नाही ती डोंगरात खाण्यात मजा आहे. काय भाई, बरोबर ना?
बरोबर आहे.
वारा पण लागतो खूप.
बरोबर.
हा, वारा पण आणि निसर्ग बघू शकता तुम्ही. बघू ना, व्ह्यू बघा, व्ह्यू एकदम अप्रतिम, एकदम गुलीगत गुलीगत धोका.
गुलीगत.
तिकडे झूम करून दाखव यो आमचा देऊळ.
देऊल.
एक दिवस आम्ही तिकडे जाणार आहेत, तुम्हाला तिकडचा नजारा पण दाखवतो.
हा हा बघा, हा इथे आहे ना जे पुरातन काळातील एक मंदिर आहे बघा, छोटंसं दिसते.
माणूस मारला.
त्याची माहिती आम्हाला जास्त मिळत नाही, नाहीतर सांगितली असती तुम्हाला.
आता पुढच्या ब्लॉग मध्ये आम्ही बघेल, तुम कोशिश करणार
हा, कोशिश करूया आपण की म्हणजे तुम्हाला दाखवता येईल असं. तर चला आता आपण ताट वगैरे नाही आणले, आपण आता बघूया याची सागाची नाही तर पलसाची पानं घेऊया खाण्यासाठी.
नाही तर घेऊन जातो तुम्हाला.
To be continue. Okay
Okay.
Okay.
guys, तर आता आपण पलसाची पानं बघायला जाणार आहोत, कारण की आपण घरून जास्त काय आणलं नाही म्हणजे खाण्यासाठी आपल्याला फक्त एक टोप घेऊन आलेलो आपण.
खास मॅगी बनवण्यासाठी.
हा, ते पण मॅगी बनवण्यासाठी. तर आता आपल्याला खायची आहे ना मॅगी, तर आपल्याला काहीतरी लागेल म्हणजे ज्याच्यावर आपण मॅगी ठेवू शकतो. म्हणजे जसे की पलसाची पानं चांगली असतात. बघूया आपण, शोधूया भेटतात का इकडे. गाईस, तर बघू शकता इथे आहेत चांगली चांगली पानं. घने जंगल में है हम, ये हमारे दो मेंबर है और ये हमारा निसर्ग है.
वा.
खुड रे भाई, थोडी मोठी मोठीच खुड.
बरोबर नाही.
हा घे बस आता, काय करणार, काय नाही मिळत. खुडून घे पटापट. हा दोन दोन घे, आपण जोडू, जॉईन करू.
बरं झालं, एक येते तेवढं खाते.
भेटलेले आहेत आपल्याला सागाची पानं सॉरी, बघू शकता छोटी छोटी आहेत, मोठी आहेत ती कीड लागली त्यांना. घे. तर सागाची पानं घेऊन आपण आलेलो आहेत. तर आता आपल्याला बसायचं आहे ते म्हणजे मॅगी खाण्यासाठी. खाणार का रे तू भाऊ?
हो,
नाही
तू रे?
खाणार.
खाणार तर आम्हाला काही चालेल, नको खाऊ.
हा, आम्ही खाऊ म्हणजे. तर आता आपल्याला बसण्यासाठी स्पॉट बघायचा आहे एखाद चांगला. तर चला आता एखाद स्पॉट बघूया आपण.
इधर आओ, इधर आओ, अच्छी जगह है इधर.
हा किधर अच्छी है, बैठ सकते हैं हम, पर इधर से गिरा ना तो कुछ नहीं बचेगा लगता है.
हाँ, बैठ सकते हैं.
ये देखो पूरा खाई है. गाय इथून पडलं ना तर एखाद तरी काहीतरी मोडेल.
एखाद तरी ना सर्वच मोडेल.
हा, एखाद तरी काहीतरी मोडेल. तरी पण आपण रिस्क घेऊया आणि बसूया इथेच, कारण की ही चांगली जागा आहे. ए घेऊन ये रे भाई, मॅगी घेऊन ये.
हा हा, ए घे पान, घे पान घे.
चला बसूया आपण.
माझी थाली, माझी थाली.
दे इकडे, तू मॅगी घेऊन ये. धर रे, पान घे.
तुमच्यासाठी भरा घेतला हा यो माझ्यासाठी.
हे फलसाचा आहे, फलसाचा.
Side please.
चलो भाई, बैठते हैं अभी खाने के लिए अच्छे से.
वाह, व्हेरी डेंजरस.
ए होय, थांब ए, तुम्ही तिकडे बसा.
वाह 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 वाह.
हड्या हड्या हड्या, हावरटपणा करायला लागलाय, हावरटपणा. ह्याच्यासारखे हावरटपणा कुठेच भेटणार नाही.
ठीक आहे, माझ्या
दरंगी दिगी मुंह पे है इसके. चला तर आता बसून घेऊया आपण. हा, पाणी पण घे सोबत, म्हणजे बसलो का एकदम बरं वाटेल आपल्याला.
पानाशी सोडणे का परत वाहत.
तर गाईज चला आता आपण खाण्यासाठी सुरुवात करूया. पटापट वाटून घेऊया. जे लहान आहेत त्यांना कमी भेटेल ना, म्हणजे आम्ही मोठे आहेत ना, आम्हाला जास्त.
मस्तपैकी वाव.
घ्या पहिला निवेद आहे जो प्रतीकचा आहे, पहिला निवेद प्रतीक भाऊचा.
आता घरी निघून जावा.
हा, आता पल इकडून, थांबू नको.
ते फक्त ते ना घेऊन जायचं मी तुला, नुसतं चालत जायचं.
हा, आणि दुसरा जो निवेद आहे तो आमच्या गोटूचा.
एक कॅमेरामॅन माझा
आता तू पण जाऊ शकतो घरी, असं काही नाही.
लाल टपक रही है, लाल कैमरे वाले की लाल टपक रही है.
हा, गरम आहे भाई, गरम आहे. हा.
आपको दिखा सकता था मैं, पर तभी ऐसा उसके <laughs> सांगत नाही.
आणि पब्लिकची पण लाल टपकते, पण ते सांगत नाही. अरे आपल्याला सगळं माहीत आहे. आणि हे रोहनला एवढीच, कारण की त्याने मेहनत नाही केली म्हणून त्याला तेवढीच.
ई मला एवढीस एवढीस
हा, एवढीच आहे त्याला.
मी चाललो.
हा, मग थांब, जाऊ नको, हे घे.
हा हा. देखो जान,
अब आता मी घेतो माझ्या वाटा. माझ्या वाटा मी खूप घेईन.
ध्यान से दिखा, ध्यान से दिखा.
झूम करके दिखा. घेते ना कुठे. हा हा, ओके. तर आता आम्ही खाण्यासाठी सुरुवात करतो, तुम्ही पण या. म्हणजे येतील का रे ते? येतील एवढ्या लांब येतील का?
हा येतील ना, सांगितलं ते.
नाही नाही ना.
हा येत नाही, नाही आले तरी.
हा, म्हणजे बरं होईल, आम्हाला जास्त मिळेल. तर चला आम्ही पण आता खातो, तुम्ही पण तुमच्या घरी बनवून खाया. चला बाय.
टाटा.
तोपर्यंत थांबा तुम्ही. टाटा नाही, अजून बाकी आहे, म्हणजे तोपर्यंत थांबा असं.
खातो तिथपर्यंत, नाही तर तुमचे लाल टपकेल.
हां हां. गाईज आ जाओ आप खाने को. चला गाईज आता आम्ही सुरुवात करतो. तर चला आजचा व्लॉग आपण इथेच संपूया. जर आमचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब
सबस्क्राईब नक्की करा.
हा, जेणेकरून आम्हाला पण बरं वाटेल, म्हणजे प्रोत्साहन मिळेल व्हिडिओ
नक्की करा.
हा असंच आम्हाला
बनवण्यासाठी. तर तुम्ही पण म्हणजे सपोर्ट करा, अजून आणखी आपण व्हिडिओ बनवूया मजेदार. तुम्हाला मजा आली का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा, सांगायला पाहिजे ना.
मजा आली, मजा आली मला तर जाम मजा आली.
हा,
आम्हाला तर मजा आली, पण आता तुम्हाला बघून मजा आली का नाही हे आम्हाला समजलं नाही, म्हणून कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आता भेटूया आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये. Good bye, जय हिंद, जय भारत, गुड नाईट.
जय हिंद.
जय महाराष्ट्र.
हा, जय महाराष्ट्र. चला भेटूया आपण.